गेल्या पंचवीस वर्षांपासून अकोला जिल्ह्याच्या आणि विशेष करून बाळापूर विधानसभा मतदारसंघाच्या राजकारणात आपले स्वतःचे वेगळे अस्तित्व निर्माण करणारे सर्वसामान्यांचे नेते संदीप पाटील यांनी घरवापसी करत पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. बुधवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी या निवासस्थानी त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश झाला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, प्रदेश उपाध्यक्ष तुकाराम अंभोरे, शिवाजी गर्जे यांच्यासह राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सूरज चव्हाण, उमेश पाटील यांच्या उपस्थितीत बुधवारी देवगिरी निवासस्थानी संदीप पाटील यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश झाल्यानंतर बाळापूर विधानसभा मतदारसंघासह जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा विस्तार करून पक्षाची ताकद वाढविण्यासाठी राबवायच्या उपक्रमांबाबत यावेळी नामदार अजित पवार यांनी सविस्तर मार्गदर्शन करून चर्चा केली आहे. संदीप पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील घरवापसीमुळे आता निवडणुकांच्या तोंडावर बाळापूर विधानसभा मतदारसंघातील आणि एकंदरीत जिल्ह्यातील राजकारणात नवी समीकरणे निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. संदीप पाटील यांनी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात यावे अशी राष्ट्रवादीतील कार्यकर्त्यांची देखील गेल्या काही दिवसांपासून इच्छा होती. यामुळे या प्रवेशामुळे कार्यकर्त्यांमध्ये आनंद निर्माण झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून बाळापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ बारामती या ठिकाणी कृषी अभ्यास दौऱ्यासाठी गेले होते. या दौऱ्यात संदीप पाटील यांचा देखील समावेश होता. यावेळी अजित पवार यांनी वेळ काढून या संचालक मंडळाशी आणि संदीप पाटील यांच्याशी चर्चा केली. तेव्हापासूनच संदीप पाटील यांच्या राष्ट्रवादीतील घरवापसीचे संकेत मिळाले होते आणि तशा चर्चा देखील सुरू झाल्या होत्या. अखेर ही घरवापसी झाल्यामुळे कार्यकर्त्यांनी संदीप पाटील यांचे मनापासून स्वागत केले आहे. सन दोन हजार चौदा पर्यंत संदीप पाटील आणि अजित पवार यांचे घनिष्ठ राजकीय संबंध होते. अजित पवारांचे अकोला जिल्ह्यातील सर्वात विश्वासू नेते म्हणून संदीप पाटील यांची ओळख होती. परंतु दोन हजार चौदा मध्ये घडलेल्या एका राजकीय घडामोडीमुळे संदीप पाटील यांना राष्ट्रवादी सोडावी लागली. त्यानंतर त्यांनी दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक शिवसंग्रामकडून लढविण्याचा निर्णय घेतला.
शिवसंग्रामचे नेते स्वर्गीय विनायकराव मेटे यांनी देखील संदीप पाटील यांना शिवसंग्रामकडून बाळापूर विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी दिली. तेव्हा शिवसंग्रामची भाजपासोबत युती होती, त्यामुळे बाळापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपा आणि शिवसंग्राम युतीच्या माध्यमातून संदीप पाटील यांचा विजय निश्चित होता. परंतु यावेळी देखील स्थानिक राजकीय कुरघोड्या झाल्या, त्यामुळे संदीप पाटील यांना ही निवडणूक अपक्ष म्हणून लढवावी लागली. या निवडणुकीत संदीप पाटील विजयी होऊ शकले नसले तरी त्यांनी आपले राजकीय अस्तित्व आणि बाळापूर विधानसभा मतदारसंघातील आपली पकड या निवडणुकीच्या माध्यमातून दाखवून दिली होती. संदीप पाटील यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधील घरवापसीमुळे बाळापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेच्या दोन्ही गटांना फटका बसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. शिवसेनेच्या शिंदे गटाला संदीप पाटील यांनी सोडचिठ्ठी दिल्यामुळे कार्यकर्त्यांचा एकच मोठा गट शिंदे गटातून आपोआपच बाहेर पडणार आहे. तर दुसरीकडे महायुतीमध्ये बाळापूर विधानसभा मतदारसंघाची जागा राष्ट्रवादी काँग्रेससाठी मिळाली तर संदीप पाटील यांना उमेदवारी मिळू शकते. तसे झाले तर शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या अडचणी वाढू शकतात. बाळापूरची जागा राष्ट्रवादीसाठी नाही सुटली तरी संदीप पाटील महायुतीच्या उमेदवारासोबत राहणार असल्यामुळे शिवसेनेच्या ठाकरे गटाच्या उमेदवाराला विधानसभेची येणारी निवडणूक जड जाईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. N T V news Marathi, Akola.